हॅलो मुलांनो, आज आपण एक mind game खेळणार आहोत.
हॅलो.
तयार आहे तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
पाहूया आजचा mind game काय आहे. इथे आईस्क्रीमच्या स्टिकच्या सहाय्याने एक घर बनवलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, यामधल्या कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आहेत आणि या घराची दिशा बदलायची आहे. रेडी आहे?
हो.
समजले तुम्हाला काय करायचंय?
हो.
पहिल्यांदा ट्राय करणार आहे सरबदा. सरबदा रेडी? एक स्टिक हलवलेली आहे सरबदाने आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे. थोडंसं बरोबर आले सरबदा, छान प्रयत्न केले आहेत सरबदाने. आता ट्राय करणार आहे जिगर. जिगर फार विचार करतोय काय करता येईल. जिगर रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे जिगरने, छान प्रयत्न करतोय जिगर. आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे, छान प्रयत्न केलेत जिगर, व्हेरी नाईस. जशाच तसं बनलंय का घर? थोडंसं, खूप छान प्रयत्न केलेत जिगरने, पण थोडंसं काहीतरी राहिलंय. बरोबर आहे जिगर? आता ट्राय करणार आहे प्राची. प्राची रेडी आहे? प्राचीने एक स्टिक हलवलेली आहे आणि प्राचीने दुसरी स्टिक हलवलेली आहे. बनले प्राची बरोबर घर? बनले का? Very nice. प्राचीसाठी जोरात टाळ्या. दोन स्टिक हलवून प्राचीने घराची दिशा बदललेली आहे. Very nice. आजच्या mind game मध्ये कोण जिंकलंय?
प्राची.
प्राची. Very nice. प्राचीसाठी जोरात टाळ्या.